विठ्ठल बिरदेव यात्रेत महिला भाविकांच्या गळ्यातील दागिने चोरणारा इसम अटक, 1,60,000चा दागिने जप्त. पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले इथं भरलेल्या विठ्ठल बिरदेव यात्रेत महिला भाविकांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या इसमाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. या कारवाईत 1,60,000 रुपये किमतींचे सोन्याचे दोन मणी मंगळसूत्र हस्तगत करण्यात आले. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी यात्रेच्या काळात चोरी, पाकिटमारीसारख्या गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी साध्या वेशातील पोलिसांची पथकं नेमण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक यात्रेत गस्त घालत होतं. यावेळी श्री मरगुबाई देवालयाजवळ एक इसम संशयास्पदरित्या वावरताना दिसला. त्यांची चौकशी केली असता त्याने आपलं नाव सुशील शशीराव शिंदे, वय 32, राहणार इंदिरानगर, पाथरी, जिल्हा परभणी असं सांगितलं. त्याच्या अंगझडती घेतल्यावर त्याच्याकडे 1,60,000 रुपये किमतीचे दोन सोन्याची मंगळसूत्र आढळली. या दागिन्यांबाबत समाधानकारक माहिती न दिल्यानं ते कायदेशीररित्या जप्त करण्यात आले. चौकशीत त्याच्यावर परभणी व बीड जिल्ह्यात चोरीचे गुन्हे असल्याचं उघड झालं. सदर इसमानं यात्रेदरम्यान गर्दीचा फायदा घेऊन महिला भाविकांचे दागिने चोरी केल्याचा संशय असून पोलीस हेड कॉन्स्टेबल युवराज पाटील यांच्या फिर्यादीवरून हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. यात्रेत संशयास्पदरित्या वावरणाऱ्या 8 पुरुष व 6 महिलांवर भारतीय सुरक्षा कायदा कलम 128 अंतर्गत कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव आणि अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, सतीश जंगम, समीर कांबळे, विशाल चौगले, प्रदीप पाटील, राजू कांबळे, सतीश सूर्यवंशी व सागर चौगले यांच्या पथकाने केले.